नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण खाडी किनारी उगवणारी ही भाजी पाहणार आहोत. ही भाजी शक्यतो हिवाळ्यात मिळते. अशा प्रकारे ही भाजी आपल्याला साफ करून घ्यायची आहे. कैचीने छान कापता येते, त्यामुळे मी इथे कैचीने कापून घेते. अशा प्रकारे आपली पूर्ण भाजी निवडून झालेली आहे. आता ही एवढी भाजी मला लागणार नाही, ही पाव किलो मी घेतलेली आहे. सत्तर रुपये पाव मिळाली मला. तर आता ह्यातली मी अर्धी भाजी काढून एका पिशवीमध्ये ब बांधून ठेवते, जेणेकरून ती मला नंतर वापरता येईल. आणि मला आता जेवढी लागते तेवढीच मी ठेवणार आहे. आता ही पिशवीमध्ये बांधून ठेवलेली भाजी आपण आठवड्याभरामध्ये कधीही बनवून खाऊ शकतो. ही भाजी सुक्या मच्छीमध्ये खूपच जास्त छान लागते. आपण एका ताटामध्ये पाणी घेऊन त्यावर पाणी ओतून ही भाजी धुवून घेऊया. मी आधी दोन तीन वेळा ही भाजी धुवून घेतलेली आहे आणि ही आता चौथ्यांदा धुवत आहे. साधारण पाच ते सहा वेळा अशा प्रकारे भाजी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून मातीचे सगळे कण निघून जातील. आता आपली भाजी छान स्वच्छ करून झालेली आहे. आता आपण एका टोपामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा घालून परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर त्यावर लसूण परतून घ्यायचा आहे. साधारण एक मोठ्या आकाराचा कांदा मी घेतला आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या. छान तळून झालं की त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. मी जास्तही बारीक नाही कापला, कारण आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता आपण कोळंबी घेतलेली आहे. ही साधारण पाव किलो कोळंबी मी इथे घेतलेली आहे मोठी. आणि ह्या आपल्या ghurya, ह्या भाजीचं नाव आहे ghurya. आपला टोमॅटो छान तळून झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता पुन्हा टोपामध्ये तेल घालून त्यामध्ये हे मिक्सरमधून पेस्ट केलेली आहे ती घालून घेऊया. आता याला छान तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळून झालं की त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे मसाले घालायचे आहेत. इथे मी हळद पाव चमचा, आगरी मसाला दोन चमचे आणि गरम मसाला अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. आता हे छान तळून घेऊया. हे छान दोन मिनिटे तळून झालं की त्यामध्ये आपण काळा मसाला वाटण म्हणजेच खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत. आता हे सुद्धा आपण छान परतून घेऊया. साधारण दोन ते तीन मिनिटे वाटण परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला हा मसाला तयार झालेला आहे. हा मसालासुद्धा आपल्याला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण कोळंबी घालून घेऊया आणि त्यानंतर लगेचच ghurya घालून घ्यायच्या आहेत. दोन्ही एकत्रच घालायचं आहे आपल्याला. आता इथे थोडी टोप टोपशी जी आहे माझी ती लहान झाली आहे, त्यामुळे मी थोडं मोठी मोठं टोप घेत आहे. आता आपण मोठ्या टोपामध्ये हे काढून घेऊया. साधारण जेवढं लागेल तितकं पाणी मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण वेगळ्या टोपामध्ये काढून घेऊया. या भाजीमध्ये मीठ अजिबात घालत नाही, कारण ही भाजी खाडी किनारी उगवते, त्यामुळे ती थोडी खारटच असते. त्यामुळे मी इथे मीठ अजिबात घातलेलं नाही. आणि जर पूर्ण शिजल्यावर मिठाची कमी जाणवत असेल तर अगदी थोडं मीठ आपण घालू शकतो. त्यामुळे मी अजिबातच मीठ घातलेलं नाही, तरीही अगदी चविष्ट भाजी झालेली आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटात आपली ही भाजी तयार होते. आपण मंद आचेवर ही भाजी शिजवलेली आहे. आता आपण यावर कोथिंबीर घालून घेऊया आणि झाकून ठेवूया पाच मिनिटे. आपली भाजी तयार झालेली आहे. कोळंबीमध्येही बनवलेली आहे मी. तुम्ही सुक्या मच्छीमध्ये बनवू शकता, अगदी सुंदर लागते. आणि मी सुक्या मच्छीमध्ये जेव्हा बनवणार तेव्हासुद्धा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा ही ghurya नावाची भाजी कुठे मिळाली तर तुम्हीसुद्धा नक्की घेऊन बनवून बघा. खूप चविष्ट लागणारी भाजी आहे. चला तर मग रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.